बघा, आज मी तुम्हाला एक सेवा सांगते दत्तगुरूंची. खूप प्रभावी सेवा आहे आणि खूप चांगला अनुभव आलेला आहे या सेवेचा. आपण सेवा करत आहोत, आपण कुठलीही अंधश्रद्धा पसरवत नाही आहोत. तर ही सेवा जी आहे ती तुम्हाला असं वाटत असेल की आम्हाला बाहेरची बाधा झाली आहे, आमच्या घरामध्ये खूपच नकारात्मकता आहे, कुणीतरी आम्हाला काहीतरी केलं आहे, कुणाला असं वाटतं आहे की आमचं बरं होऊ नये, आमचं म्हणजे बघा खूप काही असे लोकं असतात की जे आपल्या तोंडावर चांगलं बोलतात पण त्यांच्या मनात आपल्याबद्दल किती वाईट आणि विष असतं हे आपल्याला माहिती नसतं. तर आपण फक्त सेवा करायचं हे आपलं काम असतं. तर सेवा काय करायची आहे तुम्हाला, बघा मी तुम्हाला सांगते, सेवा तुम्ही सकाळी करू शकता किंवा मग संध्याकाळीही करू शकता. 12 ते 4च्या मध्ये सेवा करू नका असं मी तरी तुम्हाला सांगेन. संध्याकाळी पण म्हणजे तुम्ही एकदम 8:30 8 नंतर नका करू, आपल्या प्रदोषकाळी तुम्ही सेवा करा आणि सकाळी पण तुम्हाला जमेल तेव्हा 10 वाजेपर्यंत तुम्ही सेवा करा. बघा सेवा काय करायची आहे तुम्हाला, देवाजवळच बसायचं आहे आसन घेऊन. तर तुम्हाला 3 उदबत्ती घ्यायच्या आहेत, त्याला आपण अगरबत्तीही म्हणतो. 3 उदबत्ती घ्यायच्या आहेत. थोडंसं छोट्याशा ग्लासमध्ये पाणी घ्या. 3 उदबत्ती यासाठी की ब्रह्मा विष्णू महेश यांचं स्वरूप म्हणून आपण त्या 3 उदबत्त्या घेत असतो. त्याचबरोबर छोट्याशा ग्लासमध्ये पाणी. आता तुम्हाला काय करायचं आहे, गुरुचरित्राचा 14वा अध्याय, 18वा अध्याय, गुरुचरित्राचा 14वा, गुरुचरित्राचा 18वा, हे 2 अध्याय. त्यानंतर शिवलीलामृताचा 11वा अध्याय, गुरुचरित्राचा 14वा, 18वा आणि शिवलीलामृताचा 11वा, हे 3 अध्याय तुम्हाला फक्त पठण करायचे आहेत. बघा तुम्हाला जर वाचायला जमत नसेल तर तुम्ही ते यूट्यूबला लावून देऊन फक्त श्रवण करा, तुम्हाला खरंच खूप चांगला अनुभव येईल. बघा आता आपल्याला वाचायला जमत नाही तर मग तुम्ही बघा रोज रोज जर तुम्ही हे तीनही अध्याय तुम्ही यूट्यूबला जर लावले तर तुम्हाला त्याचा ऐकून ऐकून पण तुम्हाला खूप छान खूप प्रसन्न वाटेल. आता राहिलं ते 3 उदबत्त्या पूर्ण ते होईपर्यंत जळू द्यायच्या. 3 उदबत्त्यांची जी रक्षा आहे, जी उदी आहे ती आपल्याला घ्यायची आहे आणि आपल्या घराच्या कोपऱ्यामध्ये आतल्या बाजूने तुम्हाला ती टाकायची आहे. आतल्या बाजूने टाका, टॉयलेट बाथरूमच्या तिथे टाकू नका, आतल्या बाजूने टाकायची आहे. त्याचबरोबर जे पाणी आहे, तुम्ही छोट्या छोट्या ग्लासमध्ये ठेवलेलं पाणी आहे, त्या पाण्यामध्ये चिमूटभर थोडासा अंगारा टाका आणि ते पाणी घरातल्या प्रत्येक व्यक्तीला थोडं थोडं प्यायला द्या. बघा ही सेवा तुम्ही दररोज करा. बघा तुम्हाला 24 दिवसांच्या आतच या सेवेचा नक्की अनुभव येईल. मी स्वतः करायचे, खूप चांगला अनुभव आहे. बघा खूप चांगलं प्रसन्न वाटतं, दत्तगुरूंची साथ मिळते. ही एक सेवा आहे, हा उपाय नाही आहे, पण ही सेवाच उपायापेक्षाही जास्त प्रभावी आहे. त्यामुळे मी तुम्हाला नक्की आवर्जून सांगेल, जर तुम्हाला असं काही वाटत असेल आणि तसंही तुम्ही जर हे 3 अध्याय आपल्या घरामध्ये पठण केले तर तुम्हाला खूप चांगला अनुभव येईल.